शेतकऱ्यासाठी व पाणी प्रश्नासाठी जास्तीत जास्त काहीतरी बजेट साठी कृष्णा खोऱ्याचं पाणी लवकरात लवकर इकडे आणण्यासाठी काहीतरी बजेट केंद्राकडून मिळावं.
बजेट किती सादर केलं तर इथले लोकप्रतिनिधी, स्थानिकचे जे काही नेते आहेत यांच्याकडून ते बजेट जनतेपर्यंत पोहोचतंय का? बजेट सादर करून ते आमच्यापर्यंत कधी पोहोचणार?
रेल्वेच्यासाठी या ठिकाणी बजेट असणं अपेक्षित. धर्माच्या दृष्टिकोनातून हे सरकार अनेक मंदिरावर मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधी रुपयाचा खर्च करत आहे.
सरकार चाललीत परंतु नद्या जोड प्रकल्प काही होत नाही. रस्ते होत आहेत, त्या रस्त्यावरती एका वर्षात दोन दोन तीन तीन वेळाच खर्च होतोय. मोठमोठले शासकीय ऑफिस होत आहेत, त्या ऑफिसावरती रंगरंगोटीचा खर्च होतोय किंवा त्यांच्यात दुरुस्तीचा खर्च होतोय. परंतु हा देश खऱ्या अर्थानं जर सुजलाम सुफलाम करायचा असेल तर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जो संकल्प सोडला होता नद्या जोडण्याचा, ह्या जर नद्या जोडल्या तर मला वाटतं की देशामध्ये क्रांती होईल. तीनशे सत्तर कलम हटवणं हा जसा महत्वाकांक्षी निर्णय होता, नोटबंदी करणं हा जसा महत्वाकांक्षी निर्णय होता, राम मंदिराचं उद्घाटन करणे हा जसा महत्वाकांक्षी आणि चांगला निर्णय होता, तसाच या देशातल्या नद्या जोडणं हा महत्वाकांक्षी निर्णय या बजेटमध्ये मार्गी लागावा.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. देशाचं बजेट जे आहे ते उद्या सादर होत आहे आणि लोकसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून हे बजेट सादर होत आहे. माझ्याबरोबर बीड जिल्ह्यातील काही नागरिक आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रियात, काय वाटतं, काय झालं पाहिजे, याच्यामध्ये काय बदल झाला पाहिजे, कशा पद्धतीने किती निधी मिळाला पाहिजे, याची ही जी चर्चा आहे आपण त्यांच्याशी करू. काय वाटतंय, काय सांगता येईल, देशाचं बजेट सादर होतंय, काय वाटतंय, काय अपेक्षा आहे आपली?
देशामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, आता सध्या पाऊस नसल्यामुळे पाणी कमी आहे व शेतकऱ्यांना दुष्काळ परिस्थिती असल्यासारखं आहे. याच्यासाठी शेतकऱ्यासाठी व पाणी प्रश्नासाठी जास्तीत जास्त काहीतरी बजेट साठी कृष्णा खोऱ्याचं पाणी लवकरात लवकर इकडे आणण्यासाठी काहीतरी बजेट केंद्राकडून मिळावं ही अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यासाठी केंद्राने शेतकऱ्यावर व येणाऱ्या काळात भविष्यकाळात पाणी प्रश्नासाठी जास्तीत जास्त बजेट द्यावं अशी अपेक्षा आहे.
नक्कीच शासनाकडून जी अपेक्षा आहे ती कृष्णा खोऱ्याचं जे पाणी आहे ते मराठवाड्याला मिळालं पाहिजे. काय वाटतं भाऊ, काय सांगता येईल, बजेट सादर होतोय, काय अपेक्षा आहे तुमची?
बजेट तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सादर होणारच आहे. निवडणुका तोंडावर आहेत, मात्र बजेट सादर केलं तर ते आमच्या सामान्य लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. बजेट किती सादर केलं तर इथले लोकप्रतिनिधी, स्थानिकचे जे काही नेते आहेत यांच्याकडून ते बजेट जनतेपर्यंत पोहोचतंय का, हेही महत्त्वाचं आहे. कारण आम्हाला अनेक वर्षांपासून पाहायला मिळालेलं आहे, काही खासदार असतील, आमदार असतील, ह्यांना बजेट मिळते मात्र ते खर्च केलं जात नाही. आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांनीच अगोदर पाहायला पाहिजेत, नंतर बजेट सादर करायला पाहिजे. कुणी किती खर्च केला, काय केला, याचाही सगळा हिशोब होणं गरजेचं आहे. आणि बजेट सादर करणं म्हणजे लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पुरवल्या पाहिजेत. लोकप्रतिनिधींना आम्ही त्याचसाठी मतदान करून निवडून देतो, तिकडे सभागृहामध्ये पाठवतो, मात्र फक्त ते बोलून गप्पा मारून येतात आणि कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही आहे. महागाई असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अनेक जे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, जे काही महामंडळ आहे त्यांचा जो निधी आहे तो अद्यापर्यंत मिळालेला नाही. महागाईसुद्धा वाढत चाललेली आहे आणि महागाईबरोबरच जे बजेट सादर झालेलं आहे किंवा मग होणार आहे आता, त्याचा कितपर्यंत आम्हाला लाभ मिळतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजेट सादर करून ते आमच्यापर्यंत कधी पोहोचणार हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता निवडणुका तोंडावर हे बजेट सादर केलं जाईल, मात्र ते पोहोचतंय की नाही याची वाट आता आपण पाहू.
नक्कीच आपण पाहिलं त्यांची जी प्रतिक्रिया होती की बजेट आमच्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. सर काय सांगतील, एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, काय दरवर्षी बजेट सादर होतोय, मात्र या वर्षीचं बजेट आहे ते उद्या सादर होतंय, काय अपेक्षा तुमच्या, काय वाटतंय आणि काय झालं पाहिजे?
उद्या सादर होणारं जे बजेट आहे ते निश्चित महाराष्ट्रासाठीच नव्हे तर संपूर्ण देशभराच्या दृष्टिकोनातून जनतेला एक मोठी आशा दाखवणारं, आशा पल्लवित करणारं हे बजेट असेल. विविध सर्व सर्वकष त्याला टच करण्याचा प्रयत्न केंद्र सरकार या माध्यमातून घेईल आणि पुन्हा एकदा मोठ्या संख्येने आपण सत्तेत राहू या दृष्टिकोनातून हे बजेट राहील. मात्र प्रामुख्यानं जर या देशातली लोकशाही जर टिकवायची असेल तर या देशातला चौथा स्तंभ ज्याच्याकडे म्हणून पाहिलं जातं ते म्हणजे वृत्तपत्रसृष्टी, मीडिया सृष्टी. या मीडियाला जर जीवन टिकवायचं असेल आणि विरोधक एक जो खरा अर्थानं जिवंत, जे सामान्यांचे प्रश्न पोटतिडकीने मांडणारा जो घटक आहे त्या मीडियाच्या दृष्टिकोनातून सरकारने निर्णय घेताना जी एस टीमधून त्याला माफी दिली गेली पाहिजे. त्याचबरोबर त्यांना जे कर सवलत जी आहे, जी मागणी केलेली आहे अनेक पत्रकार पत्रकार संघाने किंवा पाच हजार रुपयापर्यंत ग्रामपंचायतीला किंवा थेट अधिकार द्यावेत अंक खरेदीसाठी. म्हणजे या दृष्टिकोनातून अंक जी वाच वाचनीय चळवळ आहे, वाचल्याशिवाय कळणार नाही आणि प्रगती होणार नाही, तर या सरकारने त्यामध्ये प्रामुख्यानं लोकशाहीला देखील चौथा स्तंभ जो आहे तो मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घेणं अपेक्षित आहे. बीड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जर विचार केला गेला तर रेल्वेच्यासाठी या ठिकाणी बजेट असणं अपेक्षित आहे. अनेक दिवस वर्ष झालं प्रश्न प्रलंबित आहे, बजेट दरवर्षी वाढत आहे, त्यापेक्षा एकदाच जर त्या बजेटवर जर तरतूद केली गेली तर खऱ्या अर्थानं रेल्वेचं स्वप्न आमचं बीडकरांचं पूर्ण होऊ शकेल. धर्माच्या दृष्टिकोनातून हे सरकार अनेक मंदिरावर मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यवधी रुपयाचा खर्च करत आहे. त्या कोट्यवधी रुपये मंदिरावर खर्च करण्यापेक्षा जी जी खऱ्या अर्थानं ज्ञान मंदिर आहेत, जे उद्याची पिढी घडवणारी आहेत, ह्या ज्ञान मंदिरांना खाजगीकरण करण्यापेक्षा जर सरकारने ते स्वतः दत्तक घेतलं आणि जर सगळ्या शाळांना जर त्यांनी आधुनिकीकरण केलं आणि त्यातून चांगलं शिक्षण दर दर्जेदार शिक्षण देण्याचा प्रयत्न केला गेला तर खऱ्या अर्थानं हे बजेट सामान्य जनतेच्या आणि लोकांच्या म्हणजे भविष्याच्या दृष्टिकोनातून चांगलं राहील.
नक्कीच नक्कीच एकीकडे जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्याच शाळेत शिकलेत आणि तेच अधिकारी कर्मचारी आज का शाळांचं असेल ते संस्थांचं असेल खाजगीकरण करतात, काय वाटतं?
खाजगीकरणाचा विषय आता सरकारच सगळं एक एक खाजगीकरणाच्या टप्प्याकडे हळूहळू घेऊन जात आहे. लोकशाही जिवंत आहे का नाही असा प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. जर सध्याचं आपण राज्यातलं वातावरण जर आपण पाहिलं तर तेही सगळं गढूळ झालेलं आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जे ज्या तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतायत किंवा जे अधिकारी असतील, जे लोकप्रतिनिधी असतील, हे सगळे सरकारी शाळेमध्ये शिकले, तुम्ही आम्ही सुद्धा सरकारी शाळेत शिकलो. मात्र या सरकारी शाळा जर जिवंत ठेवायच्या नाहीत आणि जर त्या भांडवलदाराच्या हातात द्यायच्या असतील तर उद्या गोरगरीब सामान्य कुटुंबातला व्यक्ती अ, शिकणार कसा? आणि जर तो शिकलाच नाही तर उद्या कितीही अशा अशा आरक्ष- आरक्षण दिले तर त्या आरक्षणाचा फायदा होणार काय?
नक्कीच आपण त्यांची जी प्रतिक्रिया होत्या अत्यंत तीव्र प्रतिक्रिया. तुमची काय वाटतंय, काय सांगता येईल? तुम्ही एक शिक्षक म्हणून तुमच्याकडे पाहिलं होतं, शिक्षकांच्या जी समस्या आहेत शासन सोडवतंय का आणि एकीकडे खाजगीकरण होताना आपल्याला पाहायला मिळतं, काय वाटतंय?
हा, ते प्रश्न सोडवत आहेत ते, त्याबद्दल काही दुःख नाही, परंतु अनेक प्रश्न बाकीचे प्रश्न अजून राहिलेले आहेत ते त्यांनी सोडावे. परंतु जे सर्वसामान्य जनता आहे, त्यांचे वंचित घटक आहेत, त्यांना सोबत घ्यावं आणि निधी भरघोस निधी द्यावा, हीच आमची अपेक्षा.
नक्कीच शासनानं भरघोस निधी द्यावा अशी त्यांच्यापेक्षा. काय वाटतंय, येणारं बजेट आहे, उद्या बजेट सादर होतंय, लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे बजेट सादर होतंय, काय वाटतंय, काय झालं पाहिजे आणि या बजेटमध्ये काय अपेक्षा आहे आपल्याला?
उद्या सादर होणाऱ्या बजेटमध्ये मला एकच अपेक्षा आहे की स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी या देशामध्ये हरित क्रांती निर्माण करणारा, या शेतका या देशातल्या शेतकऱ्यांच्या हाताला काम देणारा किंवा त्यांचं भविष्य उज्ज्वल घडवणारा निर्णय जाहीर केला होता. तो निर्णय होता की नद्या जोड प्रकल्प. परंतु सरकार चाललीत परंतु नद्या जोड प्रकल्प काही होत नाही. रस्ते होत आहेत, त्या रस्त्यावरती एका वर्षात दोन दोन तीन तीन वेळाच खर्च होतोय. मोठमोठले शासकीय ऑफिस होत आहेत, त्या ऑफिसावरती रंगरंगोटीचा खर्च होतोय किंवा त्यांच्यात दुरुस्तीचा खर्च होतोय. परंतु हा देश खऱ्या अर्थानं जर सुजलाम सुफलाम करायचा असेल तर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी जो संकल्प सोडला होता नद्या जोडण्याचा, ह्या जर नद्या जोडल्या तर मला वाटतं की देशामध्ये क्रांती होईल. कारण आज जर पाहिलं तुम्ही तर शेतकऱ्यांकडे जमीन आहेत, ती दोन एकर पासून दोनशे एकर पर्यंत जमीन आहेत, परंतु ही शेतकऱ्याची मुलं राजकीय चर्चेमध्ये दंग झालेली आहेत, राजकीय आखाड्यामध्ये दंग झालेले आहेत. कुणीही शेतात जात नाही, कारण शेतात जायचं तर शेतामध्ये पीक पिकवण्यासाठी पाणी पाहिजे आणि हे पाणी नाहीये. मराठवाड्याचा जर तुम्ही विचार केला तर मराठवाड्याचे आठ महिने आता कसे जाणार आहेत हे आपण समजू शकता. त्याच्यामुळं या सरकारकडून मला एवढीच अपेक्षा आहे की नद्या जोड म्हणजे तीनशे सत्तर कलम हटवणं हा जसा महत्वाकांक्षी निर्णय होता, नोटबंदी करणं हा जसा महत्वाकांक्षी निर्णय होता, राम मंदिराचं उद्घाटन करणे हा जसा महत्वाकांक्षी आणि चांगला निर्णय होता, तसाच या देशातल्या नद्या जोडणं हा महत्वाकांक्षी निर्णय या बजेटमध्ये मार्गी लागावा आणि नद्या जोड प्रकल्पासाठी या शासनानं मोठ्या बजेटची तरतूद करावी ही अपेक्षा आहे.
नक्कीच आपण पाहिलं की मराठवाड्यासाठी जी घोषणा केलेली मराठवाडा वॉटर ग्रीड ही सुद्धा योजना मराठवाड्यासाठी यावी, त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या विविध विकासाच्या योजना शासनानं या बजेटमध्ये सादर कराव्यात अशीच अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. हरिदास तावरे, MaxMaharashtra, Beed.